नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघू शकता की आपल्या पेरूच्या बागेला बेसळ डोस भरण्याचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता आपण सगळ्या प्रकारचे खत असं ट्रॉलीमध्ये मिक्स करून आपण प्रति झाड साधारण सातशे आठशे ग्रॅम बेसळ डोस भरणार आहेत. आपण ज्या ज्या गोष्टी बेसळ डोसमध्ये भरतो, कारण नवीन शेतकरी आहे त्यांना बेसळ डोसबद्दल थोडीशी माहीत नसते. ज्याला पेरू ज्यांना उत्पन्न घ्यायचं आहे त्यांना बेसळ डोस कुठलं कुठलं औषध खतं टाकायचे हे माहीत नसतं. त्यामुळं आपण आज शेतकरी बंधूंना हेतून आज हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही बघू शकता की आपण हे जे बेसळ डोस आहे तर आपण ह्याच्यामध्ये चौदा पस्तीस चौदा साधारण प्रति झाड हे दोनशे ग्रॅम हे टाकत असतो. तुम्ही बघा चौदा पस्तीस चौदा हे प्रति झाड दोनशे ग्रॅम. त्यानंतर दहा सव्वीस हे साधारण प्रति झाड हे दोनशे ग्रॅम, म्हणजे हे दोन्ही मिळून चारशे ग्रॅम. आणि दुसरं बघू शकता आपण हे मॅग्नेशियम मॅग्नेशियम आहे हे प्रति झाड हे साधारण शंभर ग्रॅम आपण टाकू शकतो. मॅग्नेशियम शंभर ग्रॅम प्रति झाड टाकू शकतो आपण. त्यानंतर आपण हे कंबो किट बॅग टाकतो. ॲरिस कंपनीची कंबो किट बॅग आहे, त्याच्यामध्ये साधारण हे चार पाच आयटम असतात त्याच्यामध्ये, कारण झाडाला प्रत्येक वस्तूची गरज असते. त्यामुळे तुम्ही बघू शकता आपण कंबो किटसुद्धा प्रति झाड साधारण शंभर ग्रॅम टाकून आणि त्यानंतर आपण हे सगळं. आणि दुसरी गोष्ट आहे हे लिंबोळी, हे प्रति ग्रॅम आपण साधारण दोनशे ग्रॅम प्रति ग्रॅम टाकत असतो प्रति झाड, तुम्ही बघता. आणि त्यानंतर आपण सगळं खत ह्या पद्धतीने मिक्स करून प्रॉपर साधारण एका झाडाला सातशे ते आठशे ग्रॅम हे आपण प्रत्येक झाडाला टाकतो, कारण की झाडाला आपण वर्षातून एकदाच बेसोडोस भरतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण त्याच्यामध्ये झाडाला प्रति झाड एक घमेलं शेणखत, त्याच्यामध्ये कोंबडी खत, मळी हे सगळं टाकून त्यामध्ये मिक्स करत असतो. आणि त्यानंतर आपण त्या झाडाला पूर्ण मल्चिंग बिल्चिंग करून त्याला आपल्याला पाणी सोडायचे आहे. आपल्या बागेची छाटणी चालू आहे आणि कारण की नवीन शेतकरी जे आहे पूर्ण त्याला प्रॉपर जर माहिती असेल तरच त्यांना चांगला उपयोग होतो. त्यासाठी आपण त्या हेतूने व्हिडिओ बनवत आहेत आणि सगळ्या शेतकरी बंधूंना ह्याचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही कंपनी तुमच्या तुमच्या पद्धतीने यूज करू शकता. तुमच्याकडे जे उपलब्ध होईल, अवेलेबल होईल त्याप्रमाणे तुम्ही ते टाकू शकता. झाडाला सगळे खतं गरजेचे आहेत, त्यामुळं आपण त्या झाडाला शेणखत गरजेचं आहे, बेसोडोस गरजेचं आहे, वरखत गरजेचं आहे, त्याला लिक्विड खतं गरजेचं आहे, त्या झाडाला साधारण ह्युमिक ॲसिड गरजेचं आहे. ह्या प्रत्येक गोष्टी देणं गरजेचं असल्यामुळे आपण त्या झाडाला सगळ्या गोष्टी त्याला देत असतो आणि त्या आपण चांगले त्याचं उत्पन्न घेत असतो. ज्या कोणालाही शेतकऱ्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी समक्ष आमचे प्लॉट, बाग तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट, मॅनेजमेंट आम्ही शेतकरी बंधूंना मोफत सल्ले देत असतो.
कारण की लागणारी माहिती, मार्गदर्शन हे शेतकऱ्यांमधून काय काय त्याचं चार्ज घेत असतात, तर आपण त्यांना हे कॉलवर आपण त्यांना माहिती देत असतो. ज्या कोणाला शेतकऱ्यांना पेरूची नवीन लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यांना आपण आपल्याकडे स्वतः अथर्व हायटेक नर्सरी असल्यामुळे आपण त्या शेतकऱ्याला लागणारे रोपं, लागणारी त्याची माहिती, मार्गदर्शन, क्वालिटीचे रोपं असतात आपल्याकडे. महाराष्ट्रामध्ये आपलं खूप मोठं काम आहे, गॅरंटेड काम आहे. आपल्याकडे भरपूर शेतकरी कनेक्ट आहेत, त्यामुळे आपण शेतकऱ्यांना लागणारी पूर्ण माहिती, मार्गदर्शन आणि खात्रीशीर रोपसुद्धा आपण देतो. ज्या कोणाला आमचा स्वतःचा साधारण एक सत्तर पंच्याहत्तर फॉर्म आहे, त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या फळबागा आहे. तुम्ही येऊन आमच्या बागा बघून त्यामुळं तुम्ही सगळं बघू शकतात आणि आपल्याला लागणारी रोपे, लागणारी माहिती, मार्गदर्शन, मॅनेजमेंट आमच्याकडून घेऊ शकतात आणि तुम्हाला तुम्हाला सगळी सगळ्या प्रकारच्या आमच्याकडून मदत होते. आणि प्रत्येक गोष्ट आपला एक चॅनल आहे Kiran Shewale Youtube channel, तर तुम्ही त्याच्यावर जाऊन सर्च करू शकता. आपले जुनेसुद्धा व्हिडिओ आहेत. आणि कारण की हा जो शेतकरीचा जो देश आहे, शेतकऱ्यांनी सध्या यूट्यूबचा चांगला फायदा घेतला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या माहिती, मार्गदर्शन असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना नवीन शेती करायची आहे अशा शेतकऱ्यांनी यूट्यूबचा सपोर्ट घेऊन लागणारी माहिती, मार्गदर्शन तुम्ही सर्च करू शकता. Kiran Shewale हा यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करून तुम्हाला जे काय लागणारे शेतीमधले रेलमध्ये आपण माहिती सांगत असतो, आपण स्वतः जे करतो आपण ते सांगत असतो. त्यामुळे तुम्हाला आमचा फॉर्म बघायचा असेल तर तुम्ही समक्ष या, आमच्या बागा बघा, पूर्ण लागणारी माहिती, मार्गदर्शन, सपोर्ट तुम्हाला भेटेल. आणि आपण एकदम खात्रीशीर गॅरंटेड तुम्हाला सगळ्या रोपंसुद्धा भेटतील आपल्याकडे. त्यामुळे ज्या शेतकऱ्याला जर आमच्या प्लॉटची व्हिजिट मारायची असेल त्यांनी समक्ष या, आपण त्याचे खात्रीशीर रोपं स्वतः तयार करतो. तुम्ही बघू शकता आपण त्याचे पूर्ण आपले स्वतःचं आपलं प्रोडक्शन असतं, त्यामुळे आपण त्याचे खात्रीशीर रोपं तयार करतो. ज्या कोणाला शेतकऱ्याला नवीन लागवड करायची, आंबा असो, सीताफळ असो, पेरू असो, डाळिंब असो, आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या खात्रीशीर बागा आहेत पाहण्यासाठी. कारण की आपण स्वतः उत्पन्न घेत असल्यामुळे त्याचे रोपेसुद्धा खात्रीशीर आणि गॅरंटेड बनत असतो. त्यामुळे ज्या कोणाला शेतकऱ्यांना नवीन फळबाग करायची आहे, ज्या शेतकऱ्यांना सध्या बुकिंग चालू आहे, त्यामुळे तुम्ही समक्ष या आणि समक्ष पाहून बुकिंग करा. जय हिंद, जय किसान.